हाईडी हाईडी ही कथा आहे एका स्विस मुलीची. ती पाच वर्षांची आहे. जेव्हा हाईडी तीन वर्षांची होती तेव्हा तिचे आईवडील मरण पावले. त्यानंतर तिला तिच्या डीटे मावशीने मोठे केले. पण जेव्हा डीटे मावशीला नोकरी मिळाली तेव्हा तिने ठरवलं की ती या पोरीला डोंगर उतारावर राहणाऱ्या तिच्या वृद्ध आजोबांकडे नेऊन सोडेल.
देते मावशी, मला इथे राहायचं नाही. मला इथे सोडून जाऊ नकोस.
हे सगळं तुझ्या चांगल्यासाठीच चाललंय माझ्या बाळा.
हाईडी खूप उदास होती, परंतु तिने आनंदाने तिच्या असंतुष्ट आजोबांना स्वीकारलं आणि डोंगरांमध्ये राहायला सुरुवात केली. ती निसर्गाच्या प्रेमात पडली. गुलाबी सूर्यास्त, उत्तम प्राणी आणि वनस्पती सृष्टी. तिने एक शेळी पाळली आणि ती रोज तिच्याबरोबर खेळायची.
ओह, माझा बच्चा, इकडे ये.
रात्री ती पिंजऱ्यावर झोपून लुकलुकणाऱ्या ताऱ्यांकडे पाहायची. तिने तिच्या आजूबाजूच्या निसर्गाच्या प्रत्येक भागाचा आनंद घेण्यास सुरुवात केली. काही दिवसानंतर तिने एक मित्र बनवला, पीटर, एक सात वर्षांचा मुलगा जो जवळच्याच घरात आई आणि आंधळ्या आजीसोबत राहायचा.
चल ना हाईडी, चल आपण पादऱ्यांकडे जाऊया.
पीटर, मला एक मिनिट देशील?
पीटर आणि शेळ्यांसोबत रोज पादऱ्यांकडे जाणं याचा ती आनंद घेत होती. परत आल्यानंतर ती त्याच्या आजीसोबत वेळ घालवायची किंवा तिच्या आजोबांसोबत ती घरची कामे करायची. काहीच दिवसांमध्ये आजोबांना हायदीचा खूप लळा लागला. त्यांनी तिला शाळेत घालायला नकार दिला, कारण डोर्फली गावात खालच्या बाजूला जे राहायचे त्यांच्याशी ते भांडले होते. तिथे त्यांना आल्प काका म्हणून ओळखलं जायचं.
हाईडी, मी तुला माझ्यापासून कधीच लांब जाऊ देणार नाही.
हो आजोबा, मला तुम्ही खूप आवडता.
सगळं काही ठीक चाललं होतं, पण एक दिवस अचानक डीटे कुठून तरी आली. डीटे हायदीला फ्रँकफर्टला घेऊन गेली, जेणेकरून ती दहा वर्षांची पांगळी मुलगी क्लाराची सोबती होईल. ती मुलगी फक्त तिच्या चाकाच्या खुर्चीवरूनच हालचाल करू शकत होती. क्लाराच्या घरी पोहोचल्यानंतर सर्वजण रॉटमायरच्या आज्ञा पाळतात आणि सर्वजण शिस्तबद्ध आहेत हे पाहून हायदीला खूप आश्चर्य वाटलं. तिने पाहिलं की क्लाराकडे खेळण्यांचा खूप मोठा संग्रह आहे. तिचं कपाट सुंदर कपड्यांनी भरलेलं होतं. लवकरच तिला तिथे बरं वाटू लागलं, कारण तिला क्लाराची सोबत आवडू लागली. हळूहळू सगळ्यांना ही गोड मुलगी खूप आवडू लागली. क्लारा, तिचे वडील आणि तिची आजी सर्वजण या छोट्या स्विस मुलीच्या प्रेमात पडले. परंतु तरीही श्रीमती रॉटमायर आणि घर कामगार सीसमन यांना हायदी आवडत नव्हती, कारण तिचे कपडे अस्वच्छ होते, तिला वाचता येत नव्हतं आणि मोठ्या घरात कसं वागावं हे तिला कळत नव्हतं. श्रीमती रॉटमायरना वाटायचं की हायदी खूप खोडकर आहे.
तुला थोडीशी शिस्त शिकायला हवी, हायदी.
मला माफ करा मिस रॉटनमायर.
जसजशी वेळ जात होती तसतशी हायदीला घरची खूप आठवण येत होती. क्लाराच्या आजीने पाहिलं की हायदी आनंदी दिसत नाहीये. ती हायदीबद्दल डीटेला बोलली, पण डीटे मावशी खूप स्वार्थी होती. आजीने डीटे मावशीला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती अयशस्वी ठरली.
आजी, मला इथे बरं वाटत नाहीये. मला घरी पाठव. मला आजोबा आणि पीटरची आठवण येतेय.
हाईडी, माझ्या लाडक्या पोरी, मदतीसाठी तू देवाची प्रार्थना केली पाहिजेस.
हायदीकडे जीवनातील सर्व सुखसोयी उपलब्ध होत्या, पण तिला पिंजऱ्यात असल्यासारखं वाटत होतं. ती अजूनही आनंदी नव्हती आणि तिला एकटं वाटू लागलं होतं. तिला आता कशातही रस वाटेनासा झाला होता. मनातून तिला वाटायचं की आपण आजोबांकडे जावं, पीटरकडे जावं, बर्फाच्या मैदानात जावं, पण तिला कळत नव्हतं की आता पुन्हा परत कसं जावं. यामुळे तिच्या तब्येतीवर खूप परिणाम झाला आणि तिला झोपेमध्ये चालायची सवय लागली. एके दिवशी घरी परत जावं म्हणून हायदीने घरचा पुढचा दरवाजा उघडला.
पीटर, ग्रँडपा, मी परत आले.
हे पाहून आजीला खूप वाईट वाटलं. क्लाराचे डॉक्टर डॉक्टर क्लासेन म्हणाले की हायदीने तिच्या घरी तिच्या आजोबांसोबत राहिलं पाहिजे.
हाईडी, एक चांगली बातमी आहे तुझ्यासाठी.
ती कोणती ग आजी?
आम्ही तुला परत पाठवतोय तुझ्या आजोबांकडे आणि पीटरकडे.
ओह, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आजी. तू खूप चांगली आहेस. मी आता सर्वांना ही गोष्ट सांगून येते. क्लारा, आता माझी जायची वेळ आली आहे. तू कधीतरी माझ्याकडे ये. तू डोंगरांमध्ये नक्की ये. मी तुला खूप छान छान जागा दाखवेन.
जाऊ नकोस हाईडी, मला तुझी आठवण येईल.
मलाही तुमची खूप आठवण येईल, खास करून आजीची आणि क्लाराची.
तिने क्लाराला आपल्या घरी डोंगरांमध्ये राहायला आमंत्रित केले. ती जशी तिच्या घरी पोहोचली ती आनंदाने धावू लागली.
आजोबा, मी आले. मला ना तुमची खूप खूप आठवण येत होती.
मलाही तुझी खूप आठवण आली ग माझ्या खोडकर बाळा. ओ माझी प्रिय हाईडी, आता मी तुला कुठेच जाऊ देणार नाही. माझी लाडकी ती.
ती डोंगरांमध्ये परतली. आजोबा पुन्हा एकदा खुश झाले आणि ते दोघेही आनंदाने दिवस घालवू लागले. ती त्या दिवशी पीटरला देखील भेटली.
पीटर, बघ मी आले.
हाईडी, आम्हाला तुझी खूप आठवण यायची.
तुला माहितीये, मी एक नवीन मैत्रीण बनवली, क्लारा. मी तिच्या घरी राहिले, तिच्या खेळण्यांसोबत खेळले.
हाईडी पीटर आणि त्याच्या आजीला गोष्टी सांगू लागली आणि पादऱ्यांवर आणखी जास्त प्रेम करू लागली. काही महिन्यानंतर क्लाराने हायदीला आश्चर्यचकित करण्याचं ठरवलं. तिने हायदीसोबत एक महिना राहण्याचं ठरवलं. क्लारा आपल्या चाकाच्या खुर्चीसोबत त्या डोंगरांमध्ये गेली आणि तिला तिच्या जिवलग मैत्रिणीबरोबर राहण्याचा अत्यानंद मिळू लागला.
बघ हाईडी, तुला भेटायला कोण आलाय ते बघ जरा.
कोण आलंय आजोबा?
हाईडी, मी आले. क्लारा.
तिचं नाव ऐकताच क्षणी ती पटकन उठली.
तुला इतक्या दिवसांनी बघून मला खूप आनंद झालाय.
हायदीला पाहून क्लाराला देखील खूप आनंद झाला. रोज सकाळी ती क्लारासोबत खेळण्यासाठी पहाटेच उठायची. तिने तिला हिरवी कुरणं, गुलाबी सूर्यास्त, पक्ष्यांची प्रेमळ चिवचिव दाखवली. क्लाराने या सगळ्याचा खूप आनंद घेतला.
मग या डोंगरांबद्दल आता तुझं काय मत आहे?
मी इथला प्रत्येक क्षण आनंदात घालवला हाईडी, त्यासाठी तुझे आभार.
तर दुसरीकडे पीटरला क्लाराचा हेवा वाटू लागला. त्याने विचार केला की क्लाराने त्याची जिवलग मैत्रीण पळवली. एके दिवशी पीटरने क्लारा आणि हायदीला गवतावर बसून हसताना पाहिलं.
क्लारा, तू आता बघच, मी तुझी चाकाची खुर्चीच लपवणार. मग तू परत जाशील आणि हायडीला एकटं सोडशील.
रागाच्या भरात पीटरने हळूच तिची चाकाची खुर्ची घेतली आणि दरीमध्ये ढकलून दिली आणि थम, ती मोडली.
अरे देवा, मी हे काय केलं? <laughs>
क्लारा आणि हायदीचं खेळणं जेव्हा संपलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की तिथे चाकाची खुर्ची नाहीये. क्लाराला खूप असहाय्य वाटलं.
हाईडी, माझी चाकाची खुर्ची कुठे आहे? मला काळजी वाटते.
हायदीने शोधाशोध सुरू केली, परंतु तिला ती सापडली नाही.
खुर्ची मला कुठेच सापडत नाहीये क्लारा. थांब, मी आजोबांना बोलावते.
मदत मिळवण्यासाठी हाईडी धावली. रस्त्यात तिला पीटर भेटला.
पीटर, क्लाराला मदत हवीये. चल आमच्या बरोबर. तिला घरी परत न्यायला आपण मदत करूया.
ये क्लारा, इकडून. घाबरू नकोस, तू पडणार नाहीस.
आणि खरंच हा चमत्कार होता की क्लारा हाईडी आणि पीटरच्या मदतीने काही पावलं चालली आणि तिच्या आजूबाजूच्या सौंदर्याची ती स्तुती करू लागली. क्लारा घरी पोहोचताच पीटरला धक्का बसला, कारण क्लारा स्वतःच्या पायांवर परत आल्याने तिचं कुटुंब खूप आनंदी झालं होतं.
आई, बाबा, मी माझ्या पायांनी पुन्हा चालू शकते. मी खूप खुश आहे.
आम्ही तुझ्यासाठी खूप आनंदी आहोत क्लारा, माझ्या बाळा.
पीटरला खूप अपराधी वाटू लागलं आणि तो रडू लागला.
<laughs>
अरे काय झालं पीटर? तू का रडतोयस बाळा?
मी क्लाराची चाकाची खुर्ची दरीत ढकलून दिली, कारण मला वाटलं की क्लारामुळे हायडीचं लक्ष माझ्यावरून दूर होत चाललंय.
<laughs> पीटर, आम्ही तुला माफ केलंय बेटा.
तरीही क्लाराच्या आजीच्या लक्षात आलं की त्याने असं का केलं. तिला कळत होतं की त्याला आता अपराधी वाटतंय, म्हणून त्याला शिक्षा देण्याऐवजी तिने बक्षीस देण्याचं ठरवलं.
ऐकलंस का गोड मुला? हे घे, आणि नाही म्हणायचं नाही हा आजीला.
हं?
सीसमन कुटुंबाने हाईडी आणि पीटरच्या आंधळ्या आजीला भेटवस्तू दिल्या, जेणेकरून त्यांचं आयुष्य सुकर होईल.
त्यांनी हायदीच्या आजोबांना वचन दिलं की त्यांच्या मृत्यूनंतर ते हायदीची काळजी घेतील. मग शेवटी आजी आणि हाईडी या दोघींनी देवाचे आभार मानले, कारण त्याने त्यांच्या आयुष्यामध्ये एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी त्यांना दिल्या. आणि अशा प्रकारे ही कथा संपते.